नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे चंद्रा. या कथेचा पुढील सातवा भाग. गोलंदाज छपराच्या काठावर दडी मारून बसला असताना त्याला त्या खोलीतील बोलण्याचे आवाज ऐकू येत होते. नाही, त्याने खिडकीतून खाली उडी घेतली. काही झालं तरी तो खाली गेलाय. आपण तिथे जाऊन त्याला अडवलं पाहिजे. गोलंदाजाने दार उघडण्याचा आणि जिन्यावरून धावणाऱ्या पावलांचा आवाज ऐकला. त्या खोलीतील चौघे बदमाश त्याचा मार्ग अडवण्यासाठी खाली धावले होते. पण न्यायमूर्तींच्या घरात इन्स्पेक्टर मुकेशचा जसा अंदाज चुकला होता, तशीच या बदमाशांचीही फसगत झाली होती. गोलंदाज छपरावरून खाली डोकवत पुढे सरकत होता. त्याला ज्या खोलीच्या दाराबाहेर पहारा करणारा हबशी दिसला होता, त्या खोलीची खिडकी गाठायची होती. तो तसे करताना चंद्राबद्दल विचार करत होता. तिनंच त्या गडबडीत त्याच्या हातात पिस्तूल दिलं होतं. ती आता काय करत असावी? खरं म्हटलं तर ती असल्या ठिकाणी असावीच का? अर्थातच बॅनर्जीबरोबर टेलिफोनवरून बोलणारी तरुणी ती तीच असे मानण्यास आताही काही आधार नव्हता. पण त्याची रमी म्हणजे सुरी जेव्हा मोराच्या पोटात घुसली त्यावेळी तिच्या नजरेत भीती किंवा द्वेष दिसला नव्हता. उलट काहीशा समाधानाची झाक दिसली होती. पण त्यानंतर लागलीच रमीने वरचा बल्ब फोडला आणि अंधार पसरला होता. आपणाला भलताच भास झाला असे म्हणावे तर तिने दिलेले पिस्तूल अद्यापही त्याच्या हातात होते. छपरावरून मुळीच आवाज न करता पुढे सरकताना गोलंदाज त्या तरुणीचे विलक्षण कोडे सोडवण्याचा विफल प्रयत्न करत होता. अखेरीस त्याला ती खिडकी दिसली. त्यानं छपराचा काठ दोन्ही हातांनी पकडून तो काही क्षण हवेत लोंबकळत राहिला आणि नंतर त्यानं एका हेलकाव्याबरोबर आपला एक पाय त्या खिडकीबाहेरच्या काठावर रोवला आणि एक दोन क्षणातच आपले दोन्ही पाय त्या काठावर रोवून त्या खिडकीला बिलगला. खिडकीला आतून एक कडी लावली होती. रमी फटीतून आत घुसवली आणि त्याने कडी उघडली आणि खिडकी ढकलून त्यानं बेधडक आत उडी मारली. त्या खोलीत अंधार होता, पण त्याची नजर आता अंधाराला सरावली होती. त्याला एका कोपऱ्यात पांढरा फ्रॉक घालून उभी असलेली कुरळ्या केसांची एक मुलगी दिसली. ती रडत होती आणि त्याला पाहून ती अधिकच घाबरली. बेबी, घाबरू नकोस, मी तुला न्यायला आलोय, तो म्हणाला. तुला तुझ्या घरी जायचंय ना? त्याचं ते प्रेमळ शब्द ऐकताच त्या मुलीची भीती नाहीशी झाली आणि ती मान हलवायला लागली. त्यानं तिला उचलून एका हातानं पोटाशी धरलं आणि तो दारापाशी गेला. त्याच्या अपेक्षेप्रमाणे ते दार बाहेरून बंदच होतं. हे बघ, तुला फटाके आवडतात का? त्यानं विचारलं. आता तसे फटाके वाजले तर तू घाबरणार नाहीस ना?
ज्यांनी तुला इथे पळवून आणले ना, त्याला आपण प्रत्येकाला या फटाक्यांनी ठार मारूया. आपल्या चिमुकल्या हाताने त्याच्या मानेभोवती विळखा घालत ती म्हणाली, हा, मला फटाके आवडतात. गोलंदाजानं दाराच्या कुलपावर पिस्तुलाची नळी ठेवून चाप ओढला. जोराचा आवाज आला आणि बाहेरच्या बाजूला काहीतरी कोसळले. त्यानं जोरात दरवाजा उघडला. पहारा करणारा हबशी दारासमोर पडला होता आणि यापुढे तो कधीच कोणावर पहारा करायला लायक राहिला नव्हता. बहुधा तो हबशी आतल्या बोलण्याचा आवाज ऐकून किल्लीच्या छिद्राला कान लावून वाकला असावा आणि त्यामुळेच त्याचं मस्तक पिस्तुलाच्या गोळीने छिन्नविच्छिन्न झालं होतं. गोलंदाज त्या मुलीसह खोलीतून बाहेर पडला आणि ती त्याच्या पाठीवर चिमुकला हात मारत म्हणाली, हा, फटाके वाजवा अजून. गोलंदाज हसून म्हणाला, पाहूया ते कसे जमते ते. गोलंदाज त्या रुंद मार्गातील जिन्याकडे धावत सुटला होता. तो जिन्याजवळ गेला तेव्हा त्याला वर येणारे बदमाश दिसले. त्यानं पुढल्या माणसावर गोळी झाडली. तो पाठीमागल्या माणसावर कोसळला आणि बाकीचे घाबरून दूर धावले. गोलंदाज हसत जिन्याच्या कठड्यावरून घसरत खाली गेला. पुढले दार उघडेच होते. त्याचा शोध घेण्यासाठी बाहेर गेलेल्यांनी गोळीबाराचा आवाज ऐकून आत येताना गडबडीत ते बंद केले नव्हते. त्याच्या अंदाजाप्रमाणे तळमजल्यावरील पहारेकरी धरून एकंदर 4 बदमाश तिथे होते. त्यातील एक खात्रीने पाठीमागील दरवाजा अडवून उभा असणार, दुसरा मोटारीजवळ उभा असणार. तेव्हा आता त्याला दोघांशी सामना द्यायचा होता. ते दोघे कुठेतरी आजूबाजूला एखाद्या खोलीत दडी मारून बसले असणार. त्यानं त्या छोट्या मुलीला खाली ठेवलं आणि तिचं तोंड दाराकडे करून म्हणाला, त्या दारातून बाहेर पड. ती मुलगी तर घाबरली होती. ती किंचाळतच बाहेर धावली आणि त्याबरोबर दाराजवळचा पडदा सरकवून एका बदमाशानं आपली मान बाहेर काढली. त्यानं जे पाहिलं ते शेवटचंच होतं. गोलंदाजाने झाडलेली गोळी त्याच्या छातीत घुसली होती. गोलंदाजाला बाजूच्या छोट्या खोलीत काही हालचाल दिसली. त्यानं त्या दिशेने गोळी झाडली आणि तो धावतच बाहेर पडला. पांढऱ्या फ्रॉकमुळे अंधारातही त्याला पुढे धावणाऱ्या मुलीची आकृती दिसली. मोटारीजवळ उभा असलेला बदमाश त्या मुलीला अडवण्यासाठी पुढे आला. त्याबरोबर गोलंदाजाने झाडलेली गोळी त्याच्या दंडात घुसली. त्या माणसानं आपल्या हातातील पिस्तूल खाली टाकले आणि तो रेड्याप्रमाणे ओरडत सुटला. तेवढ्या अवधीत गोलंदाजानं त्या घाबरलेल्या मुलीला गाठलं. हा बेबी, याचा काही घाबरण्याचं कारण नाही. आपण आता सरळ तुझ्या घरीच जाऊया. तो तिच्यासह तिथे उभ्या असलेल्या दोन मोटारींमध्ये घुसला. त्याला ज्या मोटारीतून तिथे आणण्यात आले होते तिची चावी ती चालवणाऱ्याच्या खिशात घातली होती ते त्याने पाहिले होते. जर दुसऱ्या मोटारीचा दार उघडता आले नाही तर घोटाळा होणार होता. पण दार उघडले गेले. मोटार सुरू करण्याची चावीही त्या जागेवर होती. समाधानाचा सुस्कारा सोडत गोलंदाजाने त्या मुलीला आत खेचले आणि दार बंद केले. पण त्याबरोबरच छोट्या गनमधून त्या मोटारीवर गोळ्यांचा वर्षाव झाला. नुकसान काही झालं नाही. तेव्हा गोलंदाजाला मुकेशचे बोलणे आठवले. मोरा बुलेटप्रूफ गाडीतून फिरत असतो हे लक्षात ठेव.
गोलंदाजाने हसत मोराची मोटर सुरू केली. मोटारीला वेग येण्यापूर्वी गोळीबार होतच होता, पण मोटारींच्या काचांवर जशी बोरे आदळावी त्याप्रमाणे गोळ्या आदळून खाली आपटत होत्या. गोलंदाजाने चौरंगी येथील राजाराम मोहन रॉय यांच्या निवासस्थानासमोर आपली कार उभी केली आणि छोट्या अमलेला विचारलं, तुला इथून घरी जाता येईल ना? तिनं जोरात मान हलवली. त्या रात्रीच्या वेळी तिनं आपलं घर ओळखलं होतं. गोलंदाजाने आपल्या निशाणीचं कार्ड तिच्या हाती दिलं आणि तो म्हणाला, हे तुझ्या वडिलांना दे आणि त्यांना सांग की गोलंदाजाने तुला परत आणले. नाव लक्षात राहील ना? गोलंदाज. अमलेनं मान हलवली आणि ती आपल्या चिमुकल्या मुठीत त्याचे कार्ड घट्ट पकडून मोटारीतून उतरली आणि धावत बंगल्याच्या आवारात शिरली. तेव्हा गोलंदाजाने आपली मोटर सुरू केली आणि 15 मिनिटांनी तो ग्रँड हॉटेलमध्ये परत आला. गिरीश बाबू बाहेरच्या खोलीत आराम खुर्चीवर बसून डुलक्या घेत होते. ते जागे झाले तेव्हा त्यांना त्यांच्याकडे हास्यमुखाने बघणारा गोलंदाज दिसला. तो तसा काहीसा थकला होता, पण त्याची मुद्रा समाधानी दिसत होती. अमला सुखरूप घरी पोचलीये, तो रुमालाने आपला सुरा साफ करत म्हणाला. मोठी मजाच आहे. गिरीश बाबूंनी त्याच्याकडे कुतूहलाने बघितले. मोराची आणि तुझी भेट झाली काय? मोरा आपल्या पूर्वजांच्या भेटीला गेलाय, गोलंदाज म्हणाला. अर्थात तो त्यांना ओळखू शकेल की नाही हा प्रश्नच आहे म्हणा. त्यानं तिथल्या टेबलाचा खण उघडून एक पांढरे कार्ड बाहेर काढले. त्यावर 6 नावं लिहिली होती. त्यापैकी पहिले धीरेनचं नाव आधीच खोडले होते. त्यानं दुसऱ्या नावावरही फाउंटन पेनने राई घोटली आणि त्या यादीत 7वे नाव लिहिले, बडा बाबू. नंतर तो घुटमळला आणि त्याने त्या कार्डाच्या टोकाला आणखीन एक नाव लिहिले, चंद्रा. ही चंद्रा कोण? मला तीच माहिती हवी आहे, सिगरेट पेटवत तो म्हणाला. मी तुम्हाला एवढंच सांगू शकेन की तिच्या पिस्तुलामुळे माझं बरंच काम झालं. गिरीश बाबू, उद्या सकाळच्या वर्तमानपत्रातील हेडलाईन तुम्हाला नक्की आवडतील. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला स्वतःलाही ते मथळे आवडले होते आणि त्याला स्वतःबद्दलची बरीच माहिती वाचायला मिळाली. गोलंदाज तसा विनयी नव्हता. न्यायारी करताना त्यानं आपल्या आजूबाजूला बरीच वर्तमानपत्र पहिल्या पानावरील मथळे वाचता येतील अशी लावली होती. ते मथळे विविध प्रकारचे होते. गोलंदाजाने अमला रॉयची सुटका केली. गोलंदाजाने मोराला ठार केले. बदमाशांचा राजा मोरा ठार झाला. गोलंदाजाने दोघांना ठार केले आणि तिघांना जखमी केले. उपनगरातील कत्तल इत्यादी इत्यादी मथळे होते. त्याचप्रमाणे अमलेचे स्वतंत्र आणि तिच्या वडिलांबरोबरचे अनेक फोटो, तिला कैद्यात ठेवण्यात आले होते त्या घराचे फोटो, त्याचप्रमाणे ठार झालेल्या बदमाशांचे फोटोही छापण्यात आले होते. एका प्रमुख दैनिकानं गोलंदाजाचाही फोटो छापला होता. तो फोटो चांगला असल्यामुळे गोलंदाजाला तो आवडला. न्यायारी संपल्यानंतर त्यानं ती वर्तमानपत्र बाजूला सारली आणि सिगरेट पेटवली. पुन्हा एकदा बंगाल प्रांतात त्याचं नाव दुमदुमलं होतं. या खेपेला त्याला अभूतपूर्व अशी प्रसिद्धी मिळाली होती. त्यामुळे तो स्वतःवर खुश झाला होता.
आतापर्यंत तुझं सर्व व्यवस्थित चाललंय, पण हे असं किती वेळ चालणार? गिरीश बाबू म्हणाले. तुम्ही माझ्या खर्चासाठी काढून ठेवलेले 1 लाख रुपये संपेपर्यंत, तो म्हणाला. तो आपले कार्ड घेऊन तिथल्या खिडकीजवळ उभा राहिला आणि त्यानं स्वतःशीच प्रश्न विचारला, आता यानंतर कोणाची पाळी? त्यावेळी दूर राजा क्लबमध्ये याच प्रश्नांची चर्चा चालली होती. गोलंदाजीची संक्रांत यानंतर कोणावर वळणार? सकाळची वेळ असल्यामुळे तिथं गिराईकं नव्हती, फक्त काही मंडळी होती. तिथला वेटर शुक्रो आपल्या जागेवर हजर होता. तो थकलेला दिसत नव्हता, ताजा तवानाही नव्हता. तो नुकताच झोपेतून उठलाय किंवा त्यानं आठवडाभर झोप घेतलेली नाही असं कोणीही सांगू शकलं नसतं. बाकीची मंडळी मात्र मद्यपान करत चर्चा करत होती. त्यांची चर्चा अतिशय रंगली होती. वातावरण सिगरेटच्या धुराने भरलेले होते. तो माणूस वेडा आहे, एक बदमाश म्हणाला. त्यानं तेच वाक्य अनेकदा उच्चारलं होतं. त्याचा उजवा हात बँडेजने बांधला होता. तो सर्वांना दिसण्यासारखी गोलंदाजाची निशाणी होती. प्रत्यक्ष गोलंदाजाबरोबर झटापटीत भाग घेणारा आणि त्यासंबंधीची माहिती इतरांना सांगण्यासाठी जिवंत राहिलेला माणूस म्हणून तो बदमाश इतरांच्या कुतूहलाचा आणि आदराचा विषय झाला होता. पण गोलंदाजाला वेडा म्हणण्यापलीकडे तो माणूस अधिक त्याचे वर्णन करू शकला नाही. तुम्ही त्याला पाहायला हवे होते, तो म्हणाला. आम्ही त्याला हॉटेलात नेले तेव्हा तो अगदी सामान्य माणसासारखा वागत होता. पापूनं त्याच्या तोंडावर एक ठोसाही मारला होता, पण त्यानं आपला हात उचलला नव्हता. आम्हाला वाटलं हा अगदीच बोगस आहे. नंतर पापूनं न्यायमूर्तींना टेलिफोन केला तेव्हा तो गोलंदाज आहे असं त्यानं सांगितलं. त्याबरोबर पापूनं त्याला आमच्याबरोबर मोराकडे पाठवले. आमची सर्वांची समजूत होती की तो एकदा तिथे पोचल्यानंतर जिवंतपणे बाहेर पडणार नाही. हा, पण तो माणूसच वेडा आहे. त्यानं तिथे मोराचा अपमान केला, त्यामुळे मोरा चिडला आणि त्याला मारायला धावला. त्याच्या हातात तो सुरा आला कुठून काय कोणास ठाऊक. त्यानं माझा हात कापला आणि त्याबरोबर मी त्याला सोडले. बंकूच्या नाकावर मोराचा ठोसा बसल्यामुळे त्यानंही त्याचा हात सोडला होता. नंतर त्या वेड्यानं आमच्या सर्वांच्या समक्ष त्या मोराचा कोथळाच बाहेर काढला. त्याच सूर्यानं तिथला दिवा फोडला आणि त्यानं कुठनं तरी पिस्तूलही काढलं आणि त्या पोरीला मोराच्या मोटारीत बसून त्यानं तिला पळवलं. पण रहमान चाचानं त्याच्या पुढ्यातील मद्याचा प्याला एका दमात रिकामा केला. तो धिप्पाड इसम होता. कलकत्ता शहराला बेकायदेशीर दारूचा भरपूर पुरवठा हाच करतो असं कोणालाही त्याच्याकडे बघून वाटलं नसतं. पण त्याचा चेहरा जरी निरुपद्रवी दिसला असला तरी तो कमालीचा निर्दय होता. त्यानं आपल्या अनेक प्रतिस्पर्ध्यांचे खून केले होते, पण पोलीस त्याला हात लावू शकले नव्हते. तो मोराचा उजवा हात होता. हे फार वाईट झालं, तो म्हणाला. मोरा फार चांगला होता. त्यानं खिशातून आपला रुमाल बाहेर काढला आणि त्यानं आपल्या दोन्ही डोळ्याच्या कोपऱ्यातील एक एक अश्रुबिंदू पुसला.
मोरा नाहीसा झाल्यामुळे त्याचं महत्त्व वाढलं होतं, कारण यापुढे बड्या बाबूला त्याच्यावर अवलंबून राहावं लागणार होतं. पण त्याला दुःख झालं होतं यात काही शंका नव्हती. असं म्हणतात की त्याच्याबरोबर धंद्यात चढाओढ करणाऱ्या सख्या चुलत भावाला ठार केल्यानंतर सबंध रात्रभर तो रडत बसला होता. जणू काय मोराच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी थोडा वेळ शांतता पसरली. मोराच्या टोळीतील बरेच जण तिथे होते आणि आता ते पुढारी म्हणून चाचा रहीमकडे बघत होते. मला एक गोष्ट समजली पाहिजे, रहमान म्हणाला. यामुळे गोलंदाजाचा काय फायदा होतो? त्याला 50,000 रुपये न्यायमूर्तींकडून मिळाले. राजाराम मोहन रॉयने जाहीर केलेले 1 लाखाचं बक्षीसही त्याने मिळवले असणार. आतापर्यंत 1.5 लाख रुपये मिळाले की त्याला. ही काय लहान रक्कम नाही, पापू म्हणाला. रहमाननं पापूकडे पाहिलं आणि त्या नजरेनं पापू मनातून हादरला. कारण पापूनं गोलंदाजाला मोराकडे पाठवण्यापूर्वी त्याची व्यवस्थित झडती घेतली असती तर त्याच्याजवळचा सुरा आणि पिस्तूल पापूला मिळाले असते आणि मोरा मेला नसता असं रहमानला आणि इतरांना वाटत असणार हे पापू ओळखत होता. होय, त्याला भरपूर पैसे मिळाले ते खरं. त्याचा जर कोणी जोडीदार असला तर त्यालाही भरपूर वाटा मिळणार, रहमान पापूकडे रोखून पाहत म्हणाला. त्याचं हे शेवटचं वाक्य पापूला आवडलं नाही, पण तेवढ्यानेच झालं नाही. हा रामू म्हणतो मी तुला ठार करण्यास आलो आहे असं गोलंदाज मोराला म्हणाला. त्याबरोबर तो न्यायाधीशासंबंधी काही बोलला हे कशासाठी? तो माणूस वेडा आहे, तो मगाचा बदमाश रामू पुन्हा म्हणाला. धीरेन कोर्टातून बाहेर पडताच ज्यानं आगाऊ जाहीर केल्याप्रमाणे त्याला ठार केले तो माणूस काही वेडा नाही, रहमान म्हणाला. रॉयच्या मुलीलाही पळवल्यानंतर एका तासाच्या आत जो घरात 5 हत्यारबंद माणसं असताना कुठून तरी सुरा आणि पिस्तूल पैदा करतो आणि दोघांना ठार करून तिघांना जखमी करून त्या मुलीसह निसटतो, त्याला वेडा कोण म्हणेल? सर्वांनी चाचा रहमानच्या म्हणण्याला साथ दिली. त्यामुळे निर्बुद्ध रामू रागावून म्हणाला, मी त्याला प्रत्यक्ष पाहिले, तो वेडा आहे. दुसऱ्या एका माणसानं चेष्टा करण्यासाठी रामूचे वाक्य पूर्ण केले. रहमान चाचानं हाताची मूठ जोराने टेबलवर आपटली आणि तो रागाने म्हणाला, ही चेष्टा करण्याची वेळ नाही. तुम्ही सर्व वेडे आहात. एका दिवसात गोलंदाजानं धीरेन आणि मोराला ठार केलं, आपले 50,000 रुपये पळवले आणि त्याला तुम्ही वेडा म्हणताय? त्याऐवजी तुम्ही विचार केला पाहिजे की यानंतर गोलंदाज कोणावर झडप घेईल. चाचा रहमानच्या त्या शब्दाबरोबर तिथे एकदम शांतता पसरली. गोलंदाज आपल्यावरच झडप घेईल असं प्रत्येकाला वाटलं आणि ते आजूबाजूला बघू लागले. गोलंदाजाची त्यांना विलक्षण दहशत वाटली. त्याचवेळी दार ठोठवण्याचा आवाज झाला आणि चाचा रहमान ओरडून म्हणाला, आत ये. दार उघडलं गेलं आणि बाहेरच्या दारावरील पहारेकरी आत आला. त्याच्या हातात एक कार्ड होतं. हे काय आहे? कपाळावर आठ्या चढून चाचानं विचारलं. दार ठोठावण्याचा आवाज झाला आणि मी जाळी उघडली तेव्हा कोणीतरी हात पुढे करून माझ्या हातात एक कार्ड दिलं.
पहारेकरी म्हणाला. तो हात नाहीसा झाला म्हणून मी दार उघडलं, पण बाहेर कोणीच नव्हतं. चाचा, तुम्ही हे वाचून पहा बघू. पहारेकरी अतिशय घाबरला होता. चाचा रहमाननं ते कार्ड खेचून घेतलं आणि बघितलं. त्या कार्डवर गोलंदाजाची निशाणी होती आणि खाली लिहिलं होतं, आता यानंतर पाळी चाचा रहमानची.